अभिजात भाषेचा दर्जा मिळालेल्या मराठीत दर्जेदार साहित्य उपलब्ध आहे. शालेय वयात सोशल मीडियाचा अतिवापर टाळून करिअरमध्ये यश मिळवण्यासाठी युवा पिढीनं वाचनाकडं वळावं असं आवाहन प्रवचनकार अशोक कौलवकर यांनी केलं. गारगोटी इथं श्री शाहू वाचनालयातर्फे आयोजित वाचन संकल्प महाराष्ट्राचा या कार्यक्रमाअंतर्गत ग्रंथ प्रदर्शन आणि सामूहिक वाचन कार्यक्रमात ते बोलत होते. गारगोटी इथं श्री शाहू वाचनालयाच्या वतीनं वाचन संकल्प महाराष्ट्राचा या कार्यक्रमाअंतर्गत ग्रंथ प्रदर्शन आणि सामूहिक वाचन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. ग्रंथालय शास्त्राचे जनक डॉक्टर रंगनाथन यांच्या प्रतिमेचं पूजन शाहू वाचनालयाचे विश्वस्त राहुल देसाई यांच्या हस्ते झालं. शाहू वाचनालयातील ग्रंथ भांडाराचा विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा असं आवाहन राहुल देसाई यांनी केलं. तर तरुण पिढी वाचनापासून दुरावत चालली आहे ही बाब लक्षात घेता उच्च आणि तंत्रशिक्षण विभागानं वाचन संकल्प महाराष्ट्राचा हा चांगला उपक्रम राबवल्याचं प्रवचनकार अशोक कौलवकर यांनी नमूद केलं. यावेळी गारगोटी हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी ग्रंथ प्रदर्शनाला भेट देऊन सामूहिक वाचन कार्यक्रमात सहभाग घेतला. शाहू वाचनालयाचे संचालक शामराव देसाई, शिक्षक रामकृष्ण गवाणकर, युवराज शिगावकर, ग्रंथपाल प्रवीण गुरव, अनिता भोईटे यांच्यासह कर्मचारी आणि विद्यार्थी यावेळी उपस्थित होते.